पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
हा, कुठपण झाला तुझा प्रचार?
प्रचार आता चालू आहे.
काय म्हणतो कर्डिले? हम्म जय.
पक्ष पक्ष संघटनेसोबत चालू आहे प्रचार.
कशाचा?
पक्ष संघटना आता माझ्या संघटनेला पक्षाने सोबत घेतलं ना भाजपने.
बरं, चालते चालते चालते. तुझ्या याचा विचार करून ठेव पुढे भवितव्याचं, बरं का.
हा.
एवढं सोपं नाही आता तनपुरेंच्या विरोधात जाणं, तर सांगून ठेवतो. हम्म
आता तो तुमच्या वैयक्तिक थोडं तुम्हाला विरोध केलाय.
नाही नाही सांगून ठेवतो. आता नाही चालायचं. आता इथून पुढं कोणी काही केलं तर माफ करा, हे धोरण आता माझं नाही. आता मला काही मिळवायचं नाही आणि काही नाही, बरं का. पाहून घेणार मी आता कोण कोण आहे करतो त्या ठिकाणी.
नाही, वैयक्तिक तुम्हाला थोडा विरोध आहे.
तू तू
आता माझ्या संघटने संघटनेसोबत पक्षासोबत
आता ती गेली संघटना खड्ड्यात. तुझी संघटना कर्डिले काय तुझ्या संघटनेच आहे का? हा, तुम्हाला जवळ जवळ जवळचं कोण आहे?
वैयक्तिक माझं वैयक्तिक
जवळचं कोण आहे? तो आहे का मी? उद्या काही झालं तर मग माझ्या दरवाज्यात तू. हा,
आता वैयक्तिक तुमचं आणि माझं वाद थोडा आहे काही.
नाही नाही, माझा तू वाद नाही, हे लक्षात ठेव. कर्डिले कोण? तू तुझी संघटना, त्या संघटनेने कर्डिले विजय करतो का तू? हा, तुला समजतं काय?
मी तुम्हाला थोडा विरोध केलाय.
एवढा मोठा माणूस, तुझे ते सगळे जे हुद्दे लावायचे म्हटलं ते एक पान पुरत नाही इतकं तू मोठा. हा, तुला समजायला पाहिजे.
अहो, मी तुम्हाला थोडा विरोध केलाय, वैयक्तिक थोडा विरोध केलाय काही तुम्हाला. तुमच्यावर काही कुठं
अजिबात विरोध नाही करायचा. बघ तू तुझं पाहून ठेव, मग ते आम्ही पण मी लक्षात ठेवेल ना, मग तेव्हा पाहिलं मी माझी तुझी पक्ष संघटना आणि माझं मी पाहून घेईल.
आता मी तुम्हाला तुमच्याबद्दल काय चूक केली मला सांगा ना तुम्ही.
हा हा
नाही,
नाही नाही, चाप नाही, तू शांत बैस, बाकीची गडबड करायची नाही.
तुम्ही जेव्हा तुम्ही जेवढं जेवढं सांगितलं तेवढे तेवढे कामं मी केले.
जर झालं तर तेवढंच करायचं, प्रचार करायचा प्राजुदाराचा, समजलं ना? हो, ठीक आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.